आम्ही कधी पाहिलेलं बी नव्हतो राहुल गांधीला, फोटोमध्ये पाहिलेलं होतो. ते अचानक आले आमच्या घरी. आम्ही पोलिसांना बघून घाबरून गेलो. आम्ही ओळखले नाही राहुल गांधीला. मग ते आले डायरेक्ट घरात. आम्ही विकत पाणी पितो. 200 रुपये महिन्याने आम्ही पाणी भरतो इकडनं तिकडनं. 10-12 हंडे भेटतात आम्हाला पाणीचे. अचानक राहुल गांधी आमच्या घरी आले. आम्ही पोलिसांना बघून घाबरून गेलो. आम्ही ओळखले नाही राहुल गांधीला. मग ते आले डायरेक्ट घरात. मग बसले, आमच्याशी गप्पा केली, सरबत घेतले.
किती वेळ बसले?
ते 15 मिनिट बसले आमच्याकडे.
आणि काय चर्चा झाली तुमची? त्यांनी काय म्हणजे विचारपूस केला, तुम्ही काय बोलले?
त्यांनी काय असं विचारपूस काय केलं नाही आम्हाला. बस एवढं तुम्हाला काय तकलीफ आहे असं. आम्ही सांगितलं बुवा आम्हाला घरदार नाही, आमच्या आदिवासी लोकांचं घरं करून द्या.
तर तुम्हाला म्हणजे काय घरकुल वगैरे भेटलं आहे?
घरकुलाला काय भेटलेलं नाही. आम्ही भरलेलो होतो फॉर्म, आम्हाला काय भेटलेलं नाही.
मग काय बोलले राहुल गांधीजी?
त्यांची सत्ता जर आली तर ते आम्हाला सर्व करून देतील.
आता तुमच्या घरी म्हणजे त्यांनी चहा घेतली, सरबत घेतला?
सरबत घेतला.
आणि काय तुमच्या घरी गॅस वगैरे आहे का?
आहे गॅस.
गॅस स्वतः घेतलं आहे की त्यांनी दिलेलं आहे ते?
आमच्या गॅस येतो स्वतःच्या.
तुम्हाला काय गॅसच्या याचा लाभ पण भेटलेला नाही आहे?
नाही.
आणखी काय बोलले? तुमचे बाळ किती आहे, मुले किती आहे म्हणजे?
मला एक मुलगी मुलगा आहे. मुलगीचं लग्न झालं, मुलगा शिकतोय. मी धुणं भांडे करते.
काय रोज तुमच्या
माझे किती 10,000 रुपये पडते महिन्याचे.
त्याच्यात कसं काय उदरनिर्वाह आपला?
आणि आमचे लाईट बिल खूप येतं. आमचे लाईट बिल कधी 5,000 येते, कधी 3,000, कधी 4,000. आमचे शेजारचे आता 4,500 रुपये आले. आम्ही तिथं
याच्याबद्दल म्हणजे राहुल गांधीला विचार बोलले का तुम्ही काय?
काय?
की आमचा बिल जास्ती येतो?
हा, आमच्या लाईट बिल वगैरे येतं असं सांगितलं आम्ही.
मग काय बोलले ते?
त्यांनी एवढं काय बोलले नाही त्याच्याबद्दल.
बिलबद्दल काय बोलले नाही? अजून तुम्ही काय तुमचे मुद्दे मांडले त्यांच्याकडे?
काय नाही, बस आम्हाला घरं बांधून द्या, आम्हाला पाणीची सोय करून द्या, आम्हाला टॉयलेटची सोय करून द्या.
म्हणजे तुमच्या घरी टॉयलेट वगैरे पण लाभ भेटला नाही तुम्हाला?
काहीच नाही. काय आम्ही विकत पाणी पितो. 200 रुपये महिन्याने आम्ही पाणी भरतो इकडनं तिकडनं. 10-12 हंडे भेटतात आम्हाला पाणीचे.
आणि हे आपल्या टॉयलेट वगैरे पण नाही?
टॉयलेट नाही, आम्ही शेतात जातो.
असं. तर तुमच्याकडे सर्वे वगैरे करायला कोणी आलं
काहीच नाही, कोणीच नाही आले. आम्हाला 20 वर्ष होऊन गेले इथं राहायला. आमच्याकडे कोणी बघायला येत नाही. आम्ही इथल्या कायमस्वरूपीचे आदिवासी असून आम्हाला काय सवलती नाही इथं.
अशी किती घरं असतील?
हे आमचे 7-8 घरे आदिवासी लोकांचे आणि तिकडे आमच्या आदिवासी लोकांचे घरं.
त्यांना पण म्हणजे
आमचे कोणी आदिवासी लोकांना घरं भेटलेले नाही. आमचे आदिवासी लोक बिचारे असेच हातावर आणतात ना पानावर खातात बिचारे.
आणि
तर आमच्या आदिवासीसाठी काय करायला पाहिजे ना.
अजून काय बोलले तुम्ही राहुल गांधीशी?
बस एवढंच बोललो, आम्हाला घरं करून द्या, त्यांची सत्ता आली तर ते आम्हाला करून देतील.
असं बोलले त्यांनी. तुम्ही सभेला गेले होते का?
कुठं?
तिथे त्यांच्या कार्यक्रम होता?
नाही, मला माहिती नाही. आम्ही तर काम करून थकून आलो, स्वयंपाक करत होती मी, तेवढ्यामध्ये ते अचानक आले. आम्ही कधी पाहिलेलं बी नव्हतो राहुल गांधीला, फोटोमध्ये पाहिलेलं होतो. ते अचानक आले आमच्या घरी.
तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला खुश खुश झालो आम्ही. ते बसले आमचे असं म्हणजे घरासारखे वागत होते.